आणि आता पावसाच्या बातम्या सविस्तर पाहूया. जालन्यात जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. जिल्ह्यात पुढील 5 तास रेड अलर्ट हवामान खात्याच्या वतीनं जारी करण्यात आला असून नागरिकांनी खबरदारी घेण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. अंबड, बदनापूर आणि घनसावंगी या तालुक्यातील अनेक गावांना पावसानं अक्षरशः झोडपून काढलंय आणि याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी लक्ष्मण सोळुंके यांनी.
जालना जिल्ह्यामध्ये आपण बघू शकतो की दुपारनंतर अक्षरशः मुसळधार पावसाने या ठिकाणी झोडपून काढलेला आहे. दुपारनंतर सुरू झालेल्या मुसळधार पावसाने बदनापूर, अंबड आणि घनसावंगी तालुक्यात अनेक गावांना या ठिकाणी या पावसाचा मोठ्या प्रमाणात तडाखा बसलेला आहे. कारण की दुपारनंतर सुरू झालेल्या या मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या फळबागांचं नुकसान या ठिकाणी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अनेक गावामध्ये या ठिकाणी जे नाले आहे, नदी आहे, त्याला सुद्धा पूर आलेला आहे. तर आपण जर बघितलं तर दुपारनंतर झालेल्या पावसात घनसावंगी आणि बोडखा बुद्रुक या दोन्ही गावाच्या मधून वाहणाऱ्या नदीला सुद्धा पूर आलेला आहे. त्यामुळे दोन्ही गावांचा संपर्क सुद्धा या ठिकाणी तुटलेला आहे. दुपारनंतर झालेल्या पावसानंतर हवामान खात्याने जालना जिल्ह्यामध्ये 5 तास या ठिकाणी मुसळधार मोठ्या प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासन आणि हवामान खात्याच्या वतीने जालना जिल्ह्यामध्ये या ठिकाणी रेड अलर्ट या ठिकाणी जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यातील नागरिकांना आता या ठिकाणी सतर्क राहण्याचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो की आता सुद्धा माझ्या पाठीमागं जे शेत आहे त्या शेत परिसरात मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात आता शेतात सुद्धा पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणीत या ठिकाणी वाढ झालेली आहे. कारण की खरीप हंगामही तोंडावर येऊन पडलेला असताना मोठ्या प्रमाणात गेल्या 10 दिवसापासून जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस होत असल्यामुळे शेतकऱ्यांची कामं सुद्धा या ठिकाणी रखडलेली आहे.
आज सकाळपासून सिंधुदुर्ग जिल्ह्यासह कणकवलीत वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं हजेरी लावली. पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. वादळी वाऱ्यामुळे अनेक घरांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. या नुकसानीची प्रशासनानं नोंद घेत लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी इथल्या शेतकऱ्यांनी केली आहे. या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गुरुप्रसाद दळवी यांनी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मुसळधार असा पाऊस पडत आहे. आज सकाळपासूनच सिंधुदुर्ग जिल्ह्यासह कणकवली वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस कोसळत आहे. अशातच नद्यांमध्ये पाण्याच्या पातळीमध्ये देखील वाढ झालेली, झपाट्याने वाढ झालेली आपण पाहत आहोत. कणकवली तालुक्यातील जानवली येथील अनिल कदम यांच्या घरावर सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास फणसाच्या झाडाची फांदी घरावर कोसळली. त्यामुळे घरावरील पत्रे आणि घरातील सामानाचं मोठं नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळालं आहे. घरातील सर्व मंडळी झोपेत असतानाच मोठा आवाज आला म्हणून उठून पाहणी केली तर फणसाच्या झाडाची फांदी घरावर कोसळली होती. घरातील फ्रीज आणि छपरावरील पत्रे देखील मोठ्या प्रमाणात पडून नुकसान झाले, तर भिंतींना तडेही देखील गेलेले आहेत. या नुकसान भरपाईत प्रशासनाची मदत मिळेल अशी आशा देखील नुकसानग्रस्त हे जे आहेत ते करत आहेत. मात्र सकाळपासूनच ह्या पावसाने मुसळधार अशी मुसंडी मारलेली पाहायला मिळते. जनजीवन कुठेतरी विस्कळीत झालेलं पाहायला मिळतंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज देखील रेड अलर्ट लावलेला आहे.
तर कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी 19 फुटांवर आली आहे. या सगळ्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर प्रशासन सध्या अलर्ट मोडवर आलं असून या सर्व स्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी.
कोल्हापुरात गेल्या 3 ते 4 दिवसापासून पावसाचं जे प्रमाण आहे ते मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. आज सुद्धा कोल्हापूर जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आलेला होता. रात्रभर मुसळधार पाऊस होता, मात्र सकाळपासून थोडीफार उघडीप दिलेली होती, मात्र दुपारपासून पुन्हा पावसानं जोर धरलेला आहे. सध्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या जवळपास 12 बंधारे जे आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत आणि पंचगंगा नदीची पाणी पातळी जी आहे ती सध्या 19 फुटांवर सध्या आहे. त्यामुळं प्रशासन सध्या अलर्ट मोडवर असल्याचं पाहायला मिळते. गेल्या काही दिवसांमध्ये झालेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी नुकसान जे आहे ते झाल्याचं पाहायला मिळते. शेतकऱ्यांना विशेषतः याचा फटका बसलेला आहे. सोयाबीन असेल, भुईमुग असेल, या पिकांचं नुकसान जे आहे ते झालेलं आहे. त्यामुळं या शेतकऱ्यांकडून सुद्धा नुकसान भरपाईची मागणी ती केली जाते. जिल्ह्यात सध्या पाहिलं तर कागल आणि गगनबावडा तालुक्यामध्ये मुसळधार असा पाऊस आहे तो गेल्या 24 तासांमध्ये झालेला आहे. आग्रा, राधानगरी आणि शाहूवाडी, पन्हाळा या भागांमध्ये सुद्धा मुसळधार असा पाऊस आहे. धरण क्षेत्रामध्ये विशेषतः मुसळधार असा पाऊस कोसळतोय, त्यामुळे नद्यांच्या पाणी पातळी जी आहे ती वाढवताना पाहायला मिळते. या सगळ्या पार्श्वभूमीवर सध्या प्रशासन सध्या अलर्ट मोडवर आहे.
वर्ध्यात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय, तर वादळी वाऱ्यानं काही काळ वीज पुरवठा सुद्धा ठप्प झाला होता. वर्ध्यातील या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी निलेश बंगाले यांनी.
वर्धा जिल्ह्यामध्ये गेल्या 8 ते 10 दिवसापासून सुरू असलेल्या अवकाळी पावसाचं आगमन आजही सुरूच आहे. आज दुपारपर्यंत जी ऊन तापली आणि दुपारनंतर अचानक जिल्ह्यामध्ये वातावरणामध्ये बदल पाहायला मिळाला आणि मोठ्या विजांच्या कडकडाटासह पावसाने मोठी हजेरी लावलेली आहे. वर्धा जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी बरसलं असून विजांचा प्रचंड मोठा कडकडाट व वारा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाहलेला आहे. वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे प्रचंड नागरिकांची जी तारांबळ उडालेली आहे. जिल्ह्याला सध्या येलो अलर्ट असून जिल्ह्यामध्ये ताशी 30 ते 40 प्रतितास वेगाने वारे वाहण्याची शक्यता असल्याचं हवामान खात्याने सांगितलेलं आहे आणि हे वातावरण कदाचित असंही असू शकतं असाही अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळे नागरिकांनी खबरदारी घेणे गरजेचे आहे. त्यासोबतच जे तीळ उत्पादक शेतकरी आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अजूनही तीळ कापून तसा शेतामध्ये पडला असल्या कारणामुळं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होताना दिसत आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सोसाट्याचा वारा आणि प्रचंड विजांच्या कडकडाटामध्ये अचानक आलेल्या पावसाने नागरिकांची मोठी तारांबळ उडाली आणि ग्रामीण भागामध्ये ठिकठिकाणी पाण्याचे मोठमोठे तलाव सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. निलेश बंगाले, NDTV Marathi, Wardha.
तर पुण्यात वेधशाळेच्या आवारात एक झाड रिक्षावर कोसळले. यात सुदैवानं रिक्षा चालक आणि सहप्रवासी थोडक्यात बचावलेत. पुण्यात 24 तासात झाड पडण्याची ही दुसरी घटना घडली आहे आणि याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी.
कालपासून जो मुसळधार पाऊस पुणे शहरामध्ये पडतोय त्यामुळे ठिकठिकाणी जी दुरावस्था झाली आहे त्याच्यामध्ये अजून एक गोष्ट भर पडली आहे ज्या गोष्टीची, ती म्हणजे झाडपडीच्या घटना. काल एक झाड पडून त्याच्यामध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे आणि आज देखील शिवाजीनगर परिसरामध्ये मी आता जिथं उभा आहे ते ठिकाण म्हणजे इथे पुणे वेधशाळेच्या जवळचा हा परिसर आहे आणि हे जे झाड आहे ते या रिक्षावर पडलं आणि ज्या रिक्षावर झाड पडले ते रिक्षा चालक माझ्यासोबत आहेत.
पडायला आलेलं एवढं झाड आहे.
काय प्रकार झाला सांगा ना.
आम्ही फोन आला म्हणून थांबलो. जस्ट फोन वर बोलता बोलताच आहे ना झाड पडलं, फार काढ आवाज आला. आम्ही खाली बसलो. दुसरा एक माणूस होता, व्यक्ती माझाच जोडीदार होता, तर तो पण खाली बसला आणि हात वर केलं. हात वर केल्यामुळे आम्ही वाचलो, नाहीतर ओंडका चांगला मोठा आहे बघा तिथं तुम्ही बघताना. जागेवर आमचे ना डोक्याचे दोन तुकडे झाले असते आमचे.
तुमच्या बरोबर प्रवासी होते का कोण?
प्रवासी नव्हता, माझा मित्र होता. आता त्याला घाई झाली होती, स्टेशनला सोडायचं होतं, तर 2 मिनिटं फोन आला म्हणून मी थांबलो. म्हणून थांबल्याबरोबर आहे ना मी फोनवर बोलत होतो आणि तेवढ्यात आवाज आला काडकन आणि रिक्षावर झाड कोसळलं. मला वाटलं बाजूला पडते.
आता तुम्हाला काही लागले का?
नाही नाही, अजिबात लागलं नाही. मी सुदैवानं थोडक्यात वाचलो. मी हात वर केल्यामुळे मी वाचलो, नाही तर माझ्या डोक्यात पडलं असतं.
तर आपण पाहतोय या रिक्षा चालकाची प्रतिक्रिया, ते अजूनही घाबरलेल्या अवस्थेत आहे की याच्यामधून ते सुदैवाने बचावले आणि काल झाड पडून एका व्यक्तीचा मृत्यू झाला.
तर आता अजून एक आहे बघा, हा पण पडायचा ह्याच्यामध्ये बरं का. इथला हा झाड आहे ना, हा पण पडायचा. कोणतरी दगावेल एवढा मोठा झाड आहे, कधी पडू शकते हे. रस्त्यावरच्या मध्येच आहे, रस्त्याच्या मध्ये.
तर अशा प्रकारे आपण पाहतोय की या ज्या झाडपडीच्या घटना घडतायत त्याच्यामुळे कुठेतरी पुणे महानगरपालिकेने याची दक्षता घेणं गरजेचं आहे. याच्यामधून सुदैवाने हा रिक्षा चालक बचावलेला आहे. मात्र पुणे शहरामध्ये अशा पद्धतीची जी झाडं आहे त्याच्या बाबतीत दक्षता घेऊन आता ती झाडं हटवणं अथवा ज्या फांद्या आहेत त्या हटवणं गरजेचं आहे. Avinash Pawar, NDTV Marathi, Pune.
तर बीडच्या काजळवाडी नदीला पूर आला. या पुरात शेतकरी वाहून गेल्याची घटना घडली आहे. याच पुराच्या पाण्यातून पूल ओलांडताना शेतकरी वाहून गेलाय. शेतकरी वाहून जातानाचे दृश्य मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाली आहेत. नागरिकांनी वाहत्या पाण्यातून बचाव कार्य करून शेतकऱ्याला वाचवल्याचं कळतंय.
इकून जा, इकून. इकून जा, इकून.